नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज अ, परत एक कॉमन अशी समस्या आहे ज्याच्यावर आज अ, चर्चा करणार आहोत आणि ते म्हणजे नॉक्चर्नल एनुरोसिस, आपण ज्याला मराठीमध्ये अ, रात्री झोपेमध्ये सू करणं असं म्हणतो. तर अनेक अ, जण याच्यापासून परेशान आहेत. अनेक पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन येतात आणि खूप कॉमन हे लहान मुलांमध्ये बघायला मिळतं आपल्याला, पण हे कोणत्याही एजमध्ये होऊ शकते. म्हणजे लहान मुलांपासून, म्हणजे चिल्ड्रनपासून तर ॲडल्टपर्यंत कोणत्याही एजमध्ये आपल्याला हा नॉक्चर्नल एन्युरेसिसचा त्रास किंवा झोपेमध्ये सू करण्याची जी समस्या आहे अ, याच्यापासून ते पुष्कळ पेशंट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर अ, असं कॉमनली आपण म्हणतो की लहान मुलांमध्येच आहे, पण मोठे पण असे पेशंट माझ्याकडे आहे की ज्यांना हा त्रास आहे. पुष्कळ याचे वेगवेगळे कारणं आहेत. अ, लहान मुलांमध्ये असणारे रिझन्स काही वेगळ्या अ, कारणाने असू शकतात, ॲडल्टमध्ये असणारे कारण काही वेगळ्या प्रमाणात असू शकतात. पण मोस्ट कॉमन जे कॉज आहे बघा की तुमचा ब्लॅडरचा कंट्रोल जर ब्लॅडरवर व्यवस्थित होत नसेल, ब्लॅडर कंट्रोल करत नसेल युरिन व्यवस्थित, तर त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम होतो. पुष्कळ वेळा पेरेंट्स सांगतात की आम्ही रात्री झोपताना मुलांना सूला घेऊन जातो, तरीसुद्धा ते रात्री बेड वेट करतातच. दोन वेळा, कोणी तीन तीन वेळासुद्धा अ, रात्री सू करतात लहान मुलं. त्याचे अनेक कारणं आहेत. तर सगळ्यात मेन कारण कारण आहे की जर ब्लॅडरचा कंट्रोल बरोबर नसेल. नॉर्मली आपण बघतो की जी मुलं आहे हे साधारण अ, त्यांचं जे एज आहे हे दोन ते चार वर्षापर्यंत ते कंट्रोल करायला शिकून घेतात किंवा आपण त्यांना लर्न करतो, मुलांना शिकवतो, टॉयलेटच्या हॅबिट्स व्यवस्थित लावतो मुलांना आपण, तर ते मुलं लर्न कर होतात आणि ते शिकून जातात. पण अ, खूप त्यांना लर्निंग आपण देऊनही ते मुलं अ, जर रात्री सू करत असतील तर हा कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक आहे नक्कीच. तर आपण त्याला नॉक्चर्नल एन्युरेसिस म्हणतो. तर त्याच्यामध्ये काय होतं की सगळ्यात मोस्ट कॉमन कॉज जो आहे त्याचा की ब्लॅडरचा कंट्रोल नाही. सेकंड, जर तुम्हाला कन्स्टिपेशनचा त्रास असेल, मग हे कुठल्याही एज ग्रुपमध्ये असू शकते, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. जर प पोट साफ होत नसेल, खूप हार्ड स्टूल होत असेल, कन्स्टिपेशन होत असेल, तर रेक्टमला इकडे प्रेशर दिलं का ते कुठे ब्लॅडरकडे सुद्धा सिग्नल ते कधी पोचून जातं ब्रेनकडे, ब्लॅडर तिथून ब्रेन थ्रू ब्लॅडरकडे. तर ते अशा वेळेससुद्धा आपोआप त्यांना सू होऊ शकते. परत जर कोणाला स्पायना बेफिडा आहे, म्हणजे एक नर्व प्रॉब्लेम असेल किंवा स्पायना बेफिडा म्हणजे कंजेनायटल एक जन्मतः असणारा एक आजार आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा ही समस्या होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं परत स्ट्रेस किंवा इमोशनल तणाव जर असेल किंवा स्ट्रेस काही असेल, त्याच्यामुळे सुद्धा रात्री झोपेमध्ये अ, सू करण्याची समस्या होते. मधामध्ये माझ्याकडे एक पेशंट होते, काकाजीचं वय होतं सत्तावन्न वर्ष आणि माझ्याकडे आले, त्यांनी सांगत होते, मॅडम दोन महिने झाले मला झोपेमध्ये सू होते. म्हणजे त्यांना आधीपासून ही समस्या नव्हती, दोन महिन्यापासून सुरू झाली होती. तर पुष्कळ वेळा फिफ्टी सेवनमध्ये आपण विचार करतो की काहीतरी ब्लॅडरचा कंट्रोल कमी झाला तर ब्लॅडरचा अटोनिया असेल किंवा यांना काही पॅरालिसिस तर झाला नाही किंवा अ, मणक्यांचा काही त्रास तर नाही, यांना मणक्यांमध्ये गॅप आल्यामुळे सुद्धा जर नर्व तिथे प्रेस होत असेल एखादी, जिचा कंट्रोल ब्लॅडरवर तिथून होतो, तर तिथे जर काही झालं तर तसंसुद्धा होऊ शकते. किंवा मग सगळ्यात मेन स्ट्रेस, तणाव, फिअर, भीती, फ्राईट काहीतरी मनामध्ये असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. तर लहान मुलांपासून ॲडल्टपर्यंत पुष्कळ वेळा माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात, ते काकाजी जेव्हा माझ्याकडे आले त्यांना मी विचारलं की काकाजी, या दोन महिन्याआधी असं काही घडलं आहे का? तुम्ही काही पडले, तुम्हाला काही पाठीला लागला आहे, डोक्याला काही मार लागला आहे का, किंवा काही असं झालं आहे का तुमच्या फॅमिलीमध्ये, घरामध्ये, किंवा तुमच्या जवळचं कोणी मरण पावलं असेल, त्याची मनात खंत किंवा दुःख तुम्हाला असेल, किंवा काही भीतीचं असं काही झालं आहे का तुमच्या घरी किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे काही ज्याच्यामध्ये तुम्हाला मनामध्ये धास्ती किंवा भीती असेल. जेव्हा मी त्यांना हा प्रश्न केला तेव्हा लगेच काकाजी रडायला लागले आणि त्यांच्या डोळ्यातून खूप अश्रू वाहायला लागले. आणि मी त्यांना जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं का हो मॅडम, दोन महिन्याआधी माझ्या घरी घटना घडली ज्याची भीती माझ्या मनात खूप आहे, मला रात्री झोप लागत नाही आणि मला खूप अशी धास्ती वाटते, फिअर वाटते. तर हे खूप महत्त्वाचं रिझन होतं. जेव्हा मी हे कारण शोधून त्या मुळाशी जाऊन त्यांना मेडिसिन दिलं तर त्यांचा हा जो त्रास होता हा पूर्णपणे त्यांना आराम झाला आहे. पुष्कळ वेळा म्हणून कसं असते की परफेक्ट डायग्नोसिस, त्या आजाराचं परफेक्ट निदान करणं खूप आवश्यक असते की त्याचं कारण काय आहे. पुष्कळ लहान मुलांना जंताचा त्रास असतो, किरीमचा त्रास असतो, तर त्याच्या वर्म इन्फेक्शनमुळे सुद्धा त्यांना नॉक्टर्नल एन्युरेसिस हे लहान मुलांमध्ये होऊ शकतं. ब्लॅडरला कंटिन्यू इरिटेशन हो होते त्याच्यामुळे. परत काही जणांना युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असेल, वारंवार लघवीमध्ये इन्फेक्शन होत असेल त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. एखाद्याचं जर युरेथ्राला ब्लॉकेज असेल कुठेतरी तर त्याच्यामुळे सुद्धा नॉक्टर्नल एन्युरेसिसचा त्रास हा होऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याचं कारण शोधणं आणि होमिओपॅथीचं औषधी लहान मुलं असो किंवा मग ॲडल्ट असो, तुमचं मूळ शोधून त्याच्यावर खूप बेस्ट मेडिसिन आहे. अनेक पेशंट आमच्याकडे येतात की मॅडम, आम्ही या डॉक्टरकडे नेलो, त्या डॉक्टरकडे नेलं, तीन महिने सहा महिने इकडे तिकडे ट्रीटमेंट दिली, पण माझ्या मुलाचा सू करण्याचा प्रॉब्लेम हा जातच नाही. आता तो दहा वर्षाचा आहे, कोणाचे मुलं पंधरा पंधरा वर्षाचे आहे. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथीचं औषधी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. फार कमी केसेसमध्ये फाईव्ह टू फाईव्ह पर्सेंट ते टेन पर्सेंटमध्येच हेरिडिटरी असते, अनुवांशिकता असते. माझ्याकडे एक पेशंट आले होते मधात की ज्यांचे वडील आहेत, त्यांचं वय आता जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष होतं. म्हणजे या एजमध्ये सुद्धा त्यांना रात्री सूचा प्रॉब्लेम होता. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा ज्यांचे वय बावीस पंचवीसच्या दरम्यान होते दोघेही, तर त्यांनासुद्धा तो प्रॉब्लेम लहानपणापासून होता. त्यांना कोणीतरी सांगितलं की होमिओपॅथीने आराम होईल, मॅडमकडे तर खूप चा रिझल्ट आहे, तर ते माझ्याकडे आले होते. तर खूप चांगले रिझल्ट त्यांना मिळाले. म्हणजे एवढे वर्षापासून ते परेशान होते. तर अशा केसेसमध्ये सुद्धा होमिओपॅथीचं औषधी तुमच्या मुळापर्यंत जाऊन तिथे काम करतं आणि तुमचा जो आजार आहे हा समूळ नष्ट होतो. तर नॅचरल एन्युरेसिससाठी लवकरात लवकर ट्रीटमेंट तुम्ही सुरू केलं पाहिजे. मग त्या वर्म इन्फेक्शन असेल, यू टी I असेल, फिअर असेल, फ्राईट असेल, स्ट्रेस असेल, इमोशनल कारण असेल, कन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा ब्लॅडरच्या टोन्सशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल किंवा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर, सगळ्या कारणासाठी homeopathy is best medicine. Thank you, धन्यवाद.